नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदासाठी बघा 14 जानेवारी 2025ला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि यामध्ये खूप विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते, पण त्यामधून 37,309 विद्यार्थी शॉर्टलिस्ट केल्या गेलेले होते Exam Fees भरण्याकरिता. आणि यामध्ये किती विद्यार्थ्यांनी Exam Fees भरलेली आहे आणि किती विद्यार्थ्यांनी भरलेली नाही आणि तुमची एक्झाम कधी राहील याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लिपिक या पदासाठी Exam Fees किती विद्यार्थ्यांनी भरलेली आहे ते सांगण्या अगोदर बघा, मी तुम्हाला लिपिक या पदाचा अभ्यासक्रम शॉर्टमध्ये समजून सांगतो की त्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहे आणि किती स्टेजेस यामध्ये असणार आहे. तर बघा, यामध्ये सर्वात आधी तुम्हाला स्क्रीनिंग टेस्टबद्दल माहिती दिलेली आहे. मिनिमम पासिंग मार्क जर बघितलं तर 45 मार्क असणार आहे आणि एक्झामचे जे ड्युरेशन आहे ते 1 हवर असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि ही जी एक्झाम आहे तुम्हाला written test paper should be of objective type multiple choice questions, म्हणजेच की बघा तुम्हाला एक प्रश्न आणि 4 मल्टिपल ऑप्शन दिलेला जाणार आहे. आता बघा, तुम्हाला इथं विषय दाखवला गेलेले आहे की कोणकोणते विषय आहेत आणि त्यासोबतच किती मार्क्स मिळणार आहे. तर बघा, मराठी विषय आहे त्याला 10 मार्क्स दिलेले आहेत. इंग्लिश विषय म्हणजेच की इंग्लिशचे टोटल तुम्हाला 20 क्वेश्चन विचारले जातील. जनरल नॉलेजचे 10 क्वेश्चन, जनरल इंटेलिजन्सचे 20 क्वेश्चन, अरिथमॅटिकचे 20 क्वेश्चन आणि कॉम्प्युटरचे 10 क्वेश्चन असे करून तुम्हाला टोटल प्रत्येक विषयाचं जो अपडेट यामध्ये सांगण्यात आलेला आहे. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा, सेकंड नंबरला तुम्हाला टायपिंग टेस्ट बद्दल माहिती दिलेली आहे की टायपिंग टेस्ट कशा प्रकारे असणार आहे. तर बघा, यामध्ये मिनिमम पासिंग मार्क जे तुम्हाला 10 मार्क लागणार आहे. ड्युरेशन जे आहे ते 10 मिनिट असणार आहे. Typing passage containing of 400 words, म्हणजेच की बघा तुम्हाला एक टायपिंग पॅसेज दिला जाणार आहे जे की 400 शब्दाचा असणार आहे, तो तुम्हाला 10 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचा आहे. आणि याचे जर मार्क्स बघितले आपण तर बघा टोटल इथं 20 मार्क्स यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि 3 नंबरची स्टेज आहे बघा वायवासाठी असणार आहे. मिनिमम पासिंग मार्क जर बघितलं तर 16 मार्क्स असणार आहे आणि 40 मार्कची जे याची टेस्ट राहणार आहे तुम्ही लक्षात घ्या. आता इथं संपूर्ण माहिती जर बघितली आपण तर syllabus for screening test is under, म्हणजेच की मराठी विषयातून तुम्हाला किती मार्क्स विचारले जातील आणि सिलेबस तुम्हाला यामध्ये काय दाखवण्यात आलेला आहे संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. याची संपूर्ण माहिती जी आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती तुम्हाला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आणि बघा, याची एक्झाम कधीपर्यंत राहणार आहे मी तुम्हाला समोर व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की किती विद्यार्थी जे आहे त्यांनी Exam Fees भरलेली आहे आणि किती विद्यार्थी यामध्ये रिजेक्ट झालेले आहे, संपूर्ण माहिती याबद्दल मी सांगणार आहे. तर चला आपण त्या माहितीवरती जाऊया.
तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की इथं टोटल जे आहेत 37,307 कॅन्डिडेट जे आहे ते एक्झाम फीस भरण्याकरिता शॉर्टलिस्टेड झालेले होते. पण त्यापैकी जर बघितलं आपण तर बघा, 27,091 कॅन्डिडेट ज्यांनी जे एक्झाम फीस जे आहे ते भरलेले आहेत आणि पुढील प्रोसेससाठी ते एलिजिबल झालेले आहेत. आता पुढची स्टेप काय असणार आहे? तर बघा, त्याची तुमची एक्झाम जे असणार आहे आणि एक्झामसाठी जे टोटल 27,091 हे एवढे विद्यार्थी जे आहे ते एक्झामसाठी एलिजिबल झालेले आहेत. आता बाकी राहिलेले जे 10,000 प्लस कॅन्डिडेट आहे त्यांनी एक्झाम फीज न भरल्या कारणामुळे ते अपात्र ठरल्या गेलेले आहेत, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता टोटल तुम्हाला इथं माहिती दाखवण्यात आलेली आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, आणखी नाव आणि त्यासोबतच तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमधून आहेत याच्याबद्दल संपूर्ण माहिती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता आणि ही माहिती 2 दिवसा अगोदरच आलेली आहे आपल्यापर्यंत. आणि तुम्ही जर एक्झाम फीस भरलेली असेल तर तुमचे नाव यामध्ये आहे की नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चेक करून घ्या आणि अभ्यासाला तयारीत लागा, कारण की बघा, याची एक्झाम जी आहे तुम्हाला पुढच्या महिन्यात नक्कीच दिसून येणार आहे. पुढच्या महिन्यात याची एक्झाम असणार आहे, म्हणून अभ्यास जो आहे तुम्ही जोरात चालू ठेवा. आणि बघा, मी तुम्हाला या एक्झामसाठी जेवढे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत आणि नोट्स अवेलेबल आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सोबतच तुम्हाला Telegram चॅनलवरती संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि Telegram चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून संपूर्ण माहितीची भरतीची जे अपडेट आहे मी तुम्हाला देत राहील माझ्या चॅनलवरती. तर बघा, ही अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.